नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. बुंदेलखंड एक निसर्गाच्या सानिध्यात वसलेला गाव. गावची लोकसंख्या जेमतेम 1500च्या आसपास. गावात एकूण घरे, बंगले आणि वाडे यांची संख्या 300 ते 400. गावातील लोकांचं मुख्य व्यवसाय शेती आणि पशुपालन हे होतं. बरेच सुखसोयी गावामध्ये होते, त्यामुळे गावकरी अगदी गुण्यागोविंदान नांदत होते. पण या आनंदावर एक दिवशी विरजण पडला. या गावात कोणाची तरी नजर लागली. ती म्हणजे गावात गावच्या वस्तीपासून थोडा दूर असलेलो एक दुमजली बंगलो त्या मालकान एका शहरातल्या कुटुंबाक विकल्या आणि त्या कुटुंब आता गावात त्या बंगल्यात रवा गेला होता. त्या कुटुंबात आई, वडील, त्यांची दोन मुला आणि त्या मुलांचे म्हातारे आजोबा अशी कुटुंबात एकूण 5 माणसं होती. पण त्या कुटुंब अगदी विचित्र होता. त्या कुटुंबातली माणसं ना कधी कोणाच्या घराकडे जायची ना कोणाक आपल्या घराकडे घ्यायची. ती शेजाऱ्यांशी कोणाशीच कधी बोलत नसायची आणि घरात असत की नाही याची पण बातमी मिळत नसायची. एके दिवशी वस्तीतल्या एका माणसाशी त्यांचा काही कारणास्तव भांडण झालं, तर त्या ती बंगल्यातली माणसा ज्याच्याशी भांडण झालेला तेका कोयते, कुऱ्हाडी, चाकू, सुरये घेऊन मारू गेली. ह्यो प्रकार बघून वस्तीतली सगळी लोकं खूप घाबरले. अगदी त्या कुटुंबाची दहशतच त्या वस्तीत निर्माण झाली होती. म्हणून लोक त्यांच्याकडे कधी जात येत नसायचे की त्यांच्याशी बोलत पण नसायचे. त्यांच्या घराकडे कोणाची बघण्याची हिंमत पण होत नसायची. कधी कधी त्या कुटुंबातली ती बाई माणूस गच्चीवरती कपडे सुकत घालताना दिसायची, तेव्हा सुकत घातलेल्या कपड्यावर नेहमी मोठमोठे रक्ताचे डाग पडलेले दिसायचे आणि लोकांका प्रश्न पडायचो की ह्यांच्या कपड्यावर नेहमी रक्ताचे कसे काय डाग असतात.
सगळ्या लोकांका ता कुटुंब म्हणजे काहीतरी विचित्र प्रकार असा हेची कल्पना इली होती. त्या कुटुंबात दोन लहान मुला पण होती. पण ती कधी शाळेत येताना पण दिसायची नाही, कधी शाळेत जाताना पण दिसायची नाही. नेहमी त्या बंगल्याचो गेट आणि बंगल्याचे दरवाजे नेहमी बंद दिसायचे. शेजाऱ्यांची छोटी पोरा त्या बंगल्यातल्या पोरांबरोबर खेळण्याचो हट्ट करायची. पण वस्तीतल्या लोकांका आपल्या मुलांका त्या बंगल्यात खेळाक जाऊक देण्याची डेअरिंग होत नसायची. एकदा एक बाई आपल्या मुलाक शाळेत पोचवण्यासाठी म्हणून त्या बंगल्यासमोरून निघाली होती. जाताना तिची नजर त्या बंगल्यातल्या खेळणाऱ्या मुलांकडे गेली आणि तिच्या पायाखालची तर जमीनच सरकली. ती समोर बघता तर काय, ती दोन्ही मुला एका म्हाताऱ्या माणसाच्या मुंडक्याबरोबर खेळत होती. ह्यो प्रकार बघून ती बाई ओरडत ओरडत वस्तीत इली. तिना ही गोष्ट सगळ्यांका सांगितल्यान, पण बघूक किंवा विचारूक जाण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती. असेच काही दिवस निघान गेले आणि गावात एक अनोळखी पाहुणो इलो. तो त्या बंगल्यासमोरून येत होतो. तेका त्या बंगल्याच्या गेटवर एक माणूस कोयत्याक धार काढताना दिसलो. बाजूक बरीच हत्यारा त्यांना पाजळून ठेवलेली होती. ता बघून त्या पाहुण्यान अचानक तेका विचारल्यान, "काय हो मालक, एवढी हत्यारा पाजळून चाललास खय?" इतक्यात त्या माणसान पाहुण्याकडे रागान रागान बघितल्यान. त्याचे डोळे लाल भडक झाले होते. तो म्हणालो, "तुका कापून संध्याकाळी मटण बनवचा असा, म्हणान हत्यारा पाजळतय." आणि तो जोर जोरात हसाक लागलो. ह्या ऐकान तर तो बिचारो पाहुण्याची बोबडीच वळली. तो वस्तीत न जाता माघारी फिरलो. रात्री अपरात्री त्या बंगल्यातून भांडण्याचे चित्र विचित्र आवाज यायचे. ती कुटुंबातली माणसा एखाद्या जनावराप्रमाणे आपापसात भांडायची, एकामेकांवर हत्यारा उगारायची. बंगल्याच्या लाईटीच्या उजेडात खिडकीतून ह्या सगळा स्पष्ट दिसायचा. वस्तीतले लोक त्या माणसांच्या दहशतीखाली मन मारून जगत होते. एके दिवशी तर वस्तीतल्या लोकांका त्या बंगल्यातली ती छोटी मुला रक्ताच्या बाटलीबरोबर खेळताना दिसली. अचानक त्या पोराने रक्ताच्या बाटलीचा बूच खोलल्यानी आणि त्या बाटलीतला रक्त ती पिऊक लागली होती. ह्या सगळा किळसवाणा वाटत होता. आता मात्र काही लोकांनी त्यांची पोलीस कंप्लेंट करूची ठरवल्यानी. पण वस्तीतले काही लोक म्हणाले, ती हैवानी वृत्तीची माणसं हत. तुम्ही जर त्यांची पोलीस कंप्लेंट केलात आणि ह्या जर त्यांका कळला तर ती आमका जिवंत सोडूची नाय. त्यामुळे कोणच पोलिसात कंप्लेंट देऊक तयार होईना. एवढी भीती आणि दहशत लोकांच्या मनात त्या कुटुंबाबद्दल निर्माण झाली होती. त्या बंगल्यातली लोका म्हणजे भूता असत की माणसा हेचोच थांगपत्तो लागत नव्हतो.
काही लोक म्हणायचे की ती लोका म्हणजे नरभक्षी असत. म्हणता म्हणता 2 महिने निघान गेले. त्या कुटुंबातलो तो म्हातारो 15-20 दिवस झाले खयच दिसत नव्हतो. लोकात ह्याची चर्चा सुरू झाली होती, पण जाऊन त्यांका विचारण्याची कोणाचीच हिंमत नव्हती, कारण ती माणसा बंगल्याच्या बाहेर कधी जाताना दिसतच नसायची. एके दिवशी दुर्दैवाने एक घटना घडली. रात्री 12च्या दरम्यान एक चोर त्या वस्तीत दाखल झालो. पुऱ्या वस्तीची त्यांनी पाहणी केल्यान. त्यातल्या त्यात तो वस्तीच्या बाजूक असलेल्या बंगल्यावर त्याची नजर गेली. त्यांना बघितल्यानंतर बंगलो दुमजली. आता ह्याच्यात आपणाक पैसो अडको दागदागिने नक्कीच चोरूक मिळतले ह्या उद्देशान त्या बंगल्याच्या गेटवरनं त्यानं उडी मारल्यान आणि बंगल्याच्या आवारात पोचलो. त्याच्याकडे जुनो छोटो मोबाईल होतो. त्या मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडात तो त्या बंगल्याच्या माडीवर पोचलो. आज आपणाक खूप धन हाताक लागतला म्हणान तो खूप खुश झालो होतो. हळूहळू आवाज न करता सावधपणे तो त्या बंगल्याच्या एका बेडरूमच्या खिडकीकडे पोचलो. ती खिडकी त्यानं हळूवार आत ढकलण्याचा प्रयत्न केल्यान, पण बघता तर काय, खिडकी उघडीच होती. बेडरूममध्ये मात्र पूर्णपणे काळोकुट्ट अंधार पसरलो होतो. त्यानं सावधपणे खिडकीतून आत उडी मारल्यान. बेडरूममध्ये भयान शांतता पसरली होती. तो चोर आपल्या बॅटरीच्या उजेडात कपाटाचा शोध घेत होतो, पण तेका कपाटच मिळत नव्हता. तो खूप शोधण्याचा प्रयत्न करत होतो. इतक्यात एक विचित्र घटना घडली. बेडरूममध्ये सगळे लाईट अचानक पेटले आणि समोरचा दृश्य बघून तर चोराचे हातपायच गारठले आणि त्याचा डोक्या सुन्न झाला. समोर बेडवर बसान आई, वडील आणि दोन लहान मुला एका म्हाताऱ्या माणसाच्या कुजलेल्या देहाचे लचके तोडून तोडून खात होते. आता त्या सगळ्यांची नजर त्या चोराकडे गेली. आता ती सगळी जण चोराकडे वळणारच होती. इतक्यात चोरान खिडकीतून उडी मारल्यान आणि तो बाहेर पळालो. पळत पळत तो आता गावाच्या बाहेर इलो आणि थांबलो. घडलेल्या प्रकारानंतर तो खूप घाबरलो होतो. इतक्यात त्यानं आपलो मोबाईल शोधूक सुरुवात केल्यान, पण तेका मोबाईल खयच मिळत नव्हतो, कारण त्याचो मोबाईल त्या बंगल्याच्या बेडरूममध्ये पडलो होतो. आता मात्र चोर खूप घाबरलो. उद्या पोलीस केस होतली आणि पोलिसांका माझो मोबाईल मिळतलो आणि माका पोलीस पकडतले हेची भीती आता तेका वाटाक लागली होती. शिवाय मोबाईल पुन्हा आणूक जाऊची त्या बंगल्यात त्याची डेअरिंगच होत नव्हती.
आता त्यांना मनात पक्क्या ठरवल्यान की ही गोष्ट पोलिसांका सांगायची. त्याप्रमाणे तो जवळच्या पोलीस स्टेशनला गेलो. घडलेली आणि बघितलेली सगळी घटना त्यांना पोलिसांका सांगितल्यान. त्याप्रमाणे पोलीस आणि तो चोर पोलिसांच्या गाडीतून बंगल्यात पोहोचले. पायऱ्यावरनं पोलीस बेडरूमकडे पोहोचले आणि समोरचा दृश्य बघून पोलीस अगदी आश्चर्यचकित झाले. कारण आता त्या बेडवर आई, वडील, दोन मुलांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात बेडवर पडले होते. पोलिसांच्या कायच लक्षात येत नव्हता. पोलिसांनी शेजाऱ्यांकडे चौकशी केल्याने शेजारी म्हणाले, ती फॅमिली एक विचित्र आणि भयानक होती ह्याची माहिती पोलिसांका मिळाली. पोलिसांनी सगळे मृतदेह ताब्यात घेतल्याने हॉस्पिटलमध्ये नेल्याने. गेले 15 दिवस पोलीस त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेत होते, पण त्यांचे नातेवाईकच सापडत नव्हते. ती फॅमिली कुठली, खैसून इली हेचो थांग पत्तोच लागत नव्हतो. मात्र त्या बंगल्यात रात्री 12च्या दरम्यान त्या फॅमिलीचो भांडण्याचो आवाज नेहमीप्रमाणे येऊक लागलो होतो. आजूबाजूचे लोक आता खूपच दहशतीखाली होती. त्या बंगल्यात रात्रीचे विचित्र प्रकार घडाक लागले होते. कधी कधी तर ती मेलेली माणसा त्या बंगल्यात वावरताना दिसायची, मोठमोठ्यानं ओरडायची, रडायची. ह्या सगळ्या कारणास्तव पोलिसांनी तो बंगलो कायमस्वरूपी सील केल्याने आणि त्या बंगल्याकडे जाऊक बंदी घातल्याने. पण आश्चर्य म्हणजे आजही त्या बंगल्यात त्या माणसांचो वावर दिसता. ती कोण होती, खैसून इली होती हेचो आजपर्यंत मात्र शोध लागलो नाही. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि या चॅनलवर जर तुम्ही आजच इला असाल तर हे चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे दुसरी एक भयानक घटना तुमका ह्या चॅनलवर ऐकाक मिळत. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.